काही तिथं जमले आता घरपट्ट्यामध्ये. म्हणलं जेवढ्या तेवढ्या आपल्याला आता नाही साहेब ऍक्टिव्ह आहेत, आपल्याला जास्त काही माप दाखवायची गरज नाही साहेबाला. कामाबद्दल, आपल्याबद्दल, त्यांच्याबद्दल आपल्यालाही माहिती आहे. साहेब एवढे चांगले आहेत. आपल्या तिकडं जे काही कामं केले त्यानं केले हां आणि आहे म्हणून आपण अपेक्षा त्याच्याकडे आलो, बरोबर का साहेब?
मुरपतच मग म्हणून आम्हाला लाईट आहे इकडून काय
आता बोलू नका कोणी हो काही बोलू नका साहेब. आता आमची मागणी तुम्हाला अशी आहे की मी मागचे तुम्ही जेव्हा जॉईन झाला होता त्यावेळेस आम्ही तुम्ही सत्कार करून आणि मागणीचं निवेदन आहे सुरुवातच केली होती.
त्याचे निवेदन दिलं त्या पोलसाठी दिलं.
नाही नाही, पोल आणि डीपी डीपी. तर आता हे जे काम आपण जे आपले पोल बसवले तर काही ठिकाणी जिथं आपण पाहणी केली होती तिथं अजूनही खड्डे खणले, तिथं लावले नाही एक. आणि बाबासाहेबाच्या पुतळ्याकडं ते केबल घराला चिटकले, तिथं खड्डा केला तर तिथं एक तर ते बाईनं एक दिवस लाईट टाकू दिली नाही. मग आपल्या माणसाला आपण त्याला विनंती करून ते बा तिथं खड्डा करून पोल करून ते जे केबल त्याच्या घराला लागायले त्या पोलला लावायचं असं ठरलं होतं. खड्डा करणार तिथे पोल बसविला नाही, ते महत्त्वाचा. उद्या पावसाळ्यात उद्या कोणी चिटकलं उद्या जीवितहानी होऊ शकते ते. आणि जिथं आपण स्पॉटवर काही ठिकाणी एक दोन स्पॉटवर पोल बसविले नाही.
म्हणजे बघा, आता आपण मला 4 पोलचं लोकेशन दिलं होतं, आपण 26 पोल लावले.
नाही नाही नाही, ते लावले. मग हे आपण ऐका की
4 बोलायचे असते ना पहिले
मग मग इथला कारभार काय केला साहेब, काय झालं कारभार तुम्हाला मी तुम्हाला म्हणलं ना त्या दिवशी काय झालं, काम करायचं आपण आणि नंतर त्याला उचलून घेऊन जायचं, असंच चालू आहे ना आपल्या संघ आतापर्यंत.
त्या लोकेशनला मला बोलवायचं असतं ना.
तर महत्वाचं ते राहिले ते ऐका. आणि आता आपण जे डीपी बसवायला त्याच भागात पलीकडून आमची मागणी आहे की नवीन तुम्ही रात्री देतो म्हणलात तर आता ह्या कामामध्ये एक डीपी आम्हाला त्या भागात बसवावं अशी आमची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि मागणी आहे. तुम्ही करताल ही अपेक्षा आहे. समजा तुम्हाला काही तांत्रिक अडचण येत असेल तर हे आम्ही शासनाला भांडून आंदोलन करून ते आम्ही घेऊ. राहिला विषय आता तिथं तुम्ही वसुली आणि मीटर, तर मीटर तिथं प्रत्येकाची द्यायची जबाबदारी माझी आहे, जे राहिलेत त्याची सांगालो. आणि आता तुमच्याकडे काही पेंडिंग आहे साहेब, ते बी तत्काळ जर दिलं तर त्याला मीटर लावता येतं. तर तुम्ही जर म्हणला, तुम्ही मला असंही म्हणला प्रमोदराव तुम्ही काय करा डॉक्युमेंट, ते एक शहरात येताना असंच केलं होतं मी, तिथं 50 एक मीटर असेच घेतले होते. डॉक्युमेंट जाग्यावर, पैसे जाग्यावर, तुमची टीम तिथं तिथंच डॉक्युमेंट देऊन पैसे देऊन तुम्ही जाग्यावर आम्हाला मीटर लावून दिले त्यावेळेस
पुतळा होता आता.